काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 7530986666 आणि 7530806666.
काळजाला भिडणाऱ्या वसपला राजारामबापू गद्य पुरस्कार. एकशिक्षकी शाळेतल्या माने गुरुजींच्या पुस्तकाची राज्यात चर्चा. महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा इस्लामपूर आणि राजारामबापू ज्ञानप्रबोधिनी यांच्यामार्फत देण्यात येणारा आणि महाराष्ट्रातील साहित्यातील अत्यंत मानाचा समजला जाणारा लोकनेते राजारामबापू पाटील राज्यस्तरीय गद्य पुरस्कार 2023 ग्रामीण कथालेखक महादेव माने यांना जाहीर झाला आहे. रविवारी दिनांक 21 जानेवारी 2024 रोजी प्रसिद्ध साहित्यिक महादेव मोरे निपाणी आणि संमेलनाध्यक्ष बालाजी सुतार यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. कथाकार महादेव माने यांच्या वसप या कथासंग्रहास हा पुरस्कार जाहीर झाला आहे. रोख रक्कम 5000, सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ असे पुरस्काराचे स्वरूप आहे. महादेव माने हे पलूस तालुक्यातील खंडोबाची वाडी येथील सुप्रसिद्ध कथाकार आणि कादंबरीकार आहेत. त्यांच्या अनेक कथांना राज्यस्तरीय पुरस्कार प्राप्त झाले आहेत. युवा पिढीतील ग्रामीण कथेतील आश्वासक नाव महादेव माने. आपल्या धीरगंभीर लेखनाने वाचकांच्या काळजात जागा मिळवणाऱ्या महादेव माने यांचा पहिला पहिला कथासंग्रह वसप. त्यांच्या पहिल्याच वसप या पुस्तकाच्या प्रकाशनपूर्व 500 प्रती वितरित झाल्या आहेत. हे महाराष्ट्रातील यावर्षीचे सर्वाधिक चर्चेचे पुस्तक ठरले आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नेहरूनगर नंबर 2, तालुका तासगाव येथील पहिली ते चौथी अशा एकशिक्षकी शाळेत महादेव माने गुरुजी अध्यापनाचे काम करत असून विद्यार्थीप्रिय शिक्षक म्हणून ते या परिसरात अत्यंत लोकप्रिय आहेत.